ते आमचं गण्या नेहमी असं त्याच्या मैत्रिणीला म्हणायचं, तुझ्या प्रेमात आता लय उधारी झाली आहे, मग आपलं लगीन करूया, आपलं लगीन करूया नेहमी. मग ते एकदाच लग्न ठरते असं. आणि लग्न ठरल्यावर मग आता लग्नाच्या दिवशी बँड डीजे लावला जातो आणि हे सगळे नाचायला लागलेले असतात. डीजे वाजतो, नाचणं सुरू, डीजे वाजणं नाचणं सुरू. ते गण्याचा सासरा परेशान म्हणतो की लोक एवढे नाचालेत का म्हणतो, एवढे खुशी घ्यायला कशाला म्हणतो, लग्न गण्याचं, आई माझ्या मुलीचं लग्न, ह्या लोकांना एवढी खुशी काय, एवढे कसं काय खुश होऊन नाचायले ते. ते गेला सासरा गण्याकडे म्हणतो, काय हो तुमचे हे मित्र म्हणतो, एवढं खुश होऊन का नाचायले ते. ते म्हणतो गण्या म्हणतो, कसं आहे त्याला आता पैसे मिळणार आहेत म्हणतो. अरे मग तुम्ही काय पैसे देऊन नाचवायले काय ह्याला? नाही नाही तसं नाही, हे सगळे माझे सावकार आहेत म्हणतो, याच्याकडून पैसे उधारी घेतली होती म्हणतो, हुंड्याचा पैसा आल्यावर तुम्हाला पैसा देतो म्हणतो होतो म्हणतो, आता पैसा मिळणार म्हणून ते खुश होऊन नाचायला लागलेत म्हणतो.